नमस्कार, मी लतिका. आज आपण kothimbirchi bhaji बनवूया. त्यासाठी बघा एक वाटी भरून अशी kothimbir घेतलेली, अशी जास्त बारीक कापलेली नाही आहे, मोठी मोठी कापलेली आहे. आणि त्याची कवळी कवळी जेवढी देठं होती ना ती पण मी घेतलेली आहेत. ते देठामध्ये पण खूप सारे चव असते, तर तशी जरी घेतली तरी चालेल आणि हवे असेल तर एकदम बारीक जरी कापून घेतली तरी चालेल. ही वाटी आहे ना, ही वाटी गच्च भरून अशी घेतलेली आहे आणि छोट्या आकाराची एक जुडी घेतलेली आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही थोडंसं पालक पण टाकू शकता, पण नुसती kothimbir bhaji करून बघा, आता खूप सारी kothimbir येते तर खूप चविष्ट अशी होते. दोन मीडियम आकाराचे बघा कांदे असे बारीक कापून घेतलेले आहेत. ह्या ह्या भजीसाठी ना आपण जरी कांदा नाही वापरला तरी पण चालू शकते आणि वापरला तरी पण चालू शकते. त्याच्यामध्ये टाकायचे आपल्याला हिरवी मिरची, आलं आणि लसूण असं कुटून घेतलेला. हिरव्या मिरच्या काय केलेल्या आहेत माहिती आहे का, दोन मोठ्या मोठ्या अशा कुटून घेतलेल्या तिखटवाल्या. जर तुम्हाला हिरवी मिरची जर नसेल टाकायची ना तर तुम्ही ह्याच्यामध्ये लाल मिरची पावडर जरी वापरली तरी पण चालू शकते आणि तिखटाप्रमाणे तुम्ही मिरची वापरली तरी चालेल. ह्याच्यात दरदरे असे बघा धने मी कुटून घेतलेले आहेत मोठे मोठे. एक चमचा घेतलेला आहे छोट्या आकाराचा. त्यात टाकायचं आपल्याला एकदम थोडीशी हळद, त्यात टाकायचं आपल्याला हिंग पावडर, त्यात टाकणार आहे असा ओवा छोटा अर्धा चमचा घेतलेला आहे, हातावर चांगलं चोळून टाकायचं. छोटा अर्धा चमचा जिरं घेतलेला आहे, त्याला पण असं चांगलं चोळायचं, खूप छान चव येते. ह्याच्यामध्ये तुम्ही छोटा अर्धा चमचा बडीशेप पण टाकू शकता, त्यानं पण चव छान येते. चवीप्रमाणे टाकायचं मीठ, त्यात टाकणारे एक वाटी बेसन पीठ, दीड चमचा तांदळाचं पीठ. आपल्याला ह्याला थोडं थोडं पाणी वापरायचे, एकदम लगेच वापरायचं नाही. पहिलं ह्याला काय करायचं, मिक्स करून घ्यायचं. छोटा एक चमचा तुम्ही ह्याच्यात सफेद तीळ जरी टाकले तरी चालतील आणि ह्याच्यामध्ये ना एक दोन मिरी कुटून जरी टाकली तरी चालेल, खूप छान चव येते. तसं पण तुम्ही करून एकदा बघा. खूप साऱ्या मी रेसिपी अपलोड करत असते भजीच्या. एकदम थोडं थोडं टाकायचं, एकदम जास्त असं आपल्याला पाणी टाकायचं नाही आहे आणि मिक्स करून घ्यायचं. अशा पद्धतीत बघा पीठ झालेलं आहे, एकदम थोडं थोडं पाणी टाकलेलं आहे. जर वाटीच्या प्रमाणे जर सांगायचं म्हणलं ना तर ज्या वाटीनं आपण बेसन पीठ घेतलं की नाही तेवढी एक वाटी पाणी एवढ्या साहित्यासाठी लागतं बरोबर. आणि जर तुम्हाला हीच भजी थोडीशी सैल जरी करायची असेल का नाही तर अशी मोठी मोठी अशी गोल अशी होतात, थोडीशी करू शकता, तशी पण करू शकता. त्यात टाकायचं आपल्याला एकदम चिमूटभर खायचा सोडा आणि त्याच्यावर टाकणार आहे मी एकदम थोडंसं पाणी. आता ह्याचं कसं आहे माहिती आहे का, तुम्हाला जर ह्याच्यात सोडा जरी नाही टाकायचं म्हटलं तरी ना दोन चमचे तेल गरम गरम तुम्ही टाकू शकता. त्यासाठी पीठ थोडंसं फेटून घेतलं की नाही की मस्त अशी जाळीदार अशी भजी होतात. खूप दाखवल्यात बघा मी रेसिपी तशा पण, तर बनवायला घेऊया. तेल चांगलं गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये आता भजी सोडून घ्यायची. छोटी मोठी जरी सोडली आपल्या आवडीप्रमाणे तर चालू शकतात. आता हे काय माहिती आहे का, पावसाचे दिवस आहेत तर थोडंसं असं भजी वगैरे करून जर खाल्ली तर चांगलं वाटतं.
विकतची खाण्यापेक्षा बघा आपल्या घरच्या घरी पीठ आपण घरी दळलेलं असतं, तर असं घरी बनवून जर खाल्ली ना तर चांगलंच आहे ना. की पावसाळ्यात कसे लोक बाहेर जाऊनसुद्धा गरम गरम भजी मिरची वगैरे असं खातात, तर सगळ्यात रेसिपी अपलोड केलेल्या आहेत, एकदा असे जरूर करून बघा. तर मी थोडे थोडे हे सोडून घेते. सोडून घेतलेत बघा, थोडासा फेस कमी झाला की नाही की मग हलवायचे. फेस बघा कमी झालेला आहे, आता आपण हलवून घेऊया. खूप छान लागतात बरं का ताज्या कोथिंबीरची अशी भजी ना, खूप छान एकदम. आणि ह्याला काय करायचं आता माहिती आहे का, गोल्डन कलरवर फ्राय करायचे. तुम्हाला पाहिजे तर ह्याच्यामध्ये चार मिरच्या पण तुम्ही टाकू शकता. मस्त बघा भज्यांचा कलर आलेला आहे. अशा पद्धतीमध्ये तळून घ्यायचे. हे टाकणार आहेत बघा चार मिरच्या मधोमध मी कापून घेतलेल्या आहेत आणि त्यात थोडंसं मीठ भरलेलं आहे. खाली जरी ट मिरच्या ठेवून जरी तुम्ही मीठ भरलं तरी चालेल, म्हणजे जसं आता आपण हे फ्राय केले त्या खाली काढून घ्यायच्या आणि त्याला मीठ चोळायचं. खूप छान तशा पण लागतात. तशा पण रेसिपी मी सगळ्या अपलोड केल्यात. भजी आता आपण काढून घेऊया. तेलकट होत नाहीत बिलकुल, काही होत नाही. तर हे मी सगळे काढून घेते पहिले. भजी बघा मी काढून घेतलेली आहेत आणि मिरच्या पण बघा छोट्या होत्या आकाराच्या, किती मस्त अशा भाजल्या गेल्या आहेत. तुम्हाला एक तोडून पण दाखवते. हे बघा आतपर्यंत तेलकट नाहीत आणि एकदम जाळीदार असे मस्त होतात. एकदा असे झटपट करून बघा. राहिलेले मी अशाच पद्धतीनं करून घेते. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.